आणि आता थेट जाऊयात नाशिकला. आज मुख्यमंत्री उद्धव ठाकरे नाशिक दौऱ्यावर आहेत, त्या ठिकाणी ते संवाद साधतायत.
आणि काहीच कुठलीच व्यवस्था नाही, काहीच केलेलं नाही यासाठी.
साहेब, आज आढावा बैठक घेतली, काय बैठकीमधले प्रॉब्लेम समोर आलेले आहेत तुम्हाला?
ठीक आहे,
साहेब बोला.
ठीक आहे, ठीक आहे. मी गेले काही दिवस राज्यभर विभागीय बैठका घेतो आहे. विदर्भाची बैठक मी नागपूर अधिवेशनाच्या काळात घेतली, त्याच्यानंतर मध्यंतरी मी मराठवाड्याची बैठक घेतली. मराठवाड्यातले चार जिल्हे बाकी आहेत ते पण मी लवकर पूर्ण करेन. आणि आज हा उत्तर महाराष्ट्र, या उत्तर महाराष्ट्रातील जवळपास पाच जिल्ह्यांसाठी मी नाशिकमध्ये आलो होतो. आपल्याला कल्पना आहे, दुपारपासून मी बैठका घेतो आहे. साधारणतः या बैठकांमध्ये सर्व पक्षाचे आमदार, लोकप्रतिनिधी आणि दुसऱ्या बाजूला प्रशासन, प्रशासक, प्रशासनातील अधिकारी, सचिव आणि अर्थातच पालकमंत्री यांची एक ही बैठक आहे, बैठक होती. माझा हेतू हा आहे की अनेक प्रश्न हे प्रलंबित असतात, दुर्लक्षित असतात. त्या प्रश्नांना नुसती वाचा नाही तर ते प्रश्न मार्गी लावण्याचा हा माझा प्रयत्न आहे. आणि खरोखर मला समाधान आहे की अनेक प्रश्न इथे मांडले जातात आणि बहुतेक बऱ्याच प्रश्नांमध्ये जागच्या जागी निर्णय घेऊन हे प्रश्न आम्ही मार्गी लावतो आहोत. काही प्रश्नांमध्ये अधिक माहितीची गरज आहे, ती माहिती आम्ही घेतो आहोत. काही प्रश्न हे जास्त गुंतागुंतीचे असतात, त्यांच्यासाठी आम्ही मुंबईमध्ये बैठका घेतो. आणि एकूणच सरकारकडनं ज्या जनतेच्या अपेक्षा आहेत त्या अपेक्षा पूर्ण करण्याचा हा माझा प्रयत्न आहे.
साहेब, आज राज्य सरकारने सहकार्य केलं नाही म्हणून एनआयएला कोर्टात दाद मागावी लागते.
नाही, मला असं वाटतं तो या बैठकांचा विषय नव्हता. तर ह्या बैठका ही आजपासून, म्हणजे आज माझी उत्तर महाराष्ट्राची बैठक होती, थोड्या दिवसांनी मी पश्चिम महाराष्ट्र, कोकण या सगळ्या बैठका घेणार आहे. आणि ही बैठक ही पहिलीच बैठक आहे, शेवटची नाही. तर ह्या अशा बैठका माझा असा इरादा आहे की दर तीन ते सहा महिन्यांनी घेत राहायचं.
साहेब, आज आज जसं आपण इथे
सत्तर हजार रिक्त पदांच्या बाबत आढावा घेतला का?
I I I I सगळ्या सगळ्यांचा आढावा घेतलेला आहे आणि लवकरात लवकर तुम्हाला त्याच्याबद्दलचा हे दिसेल.
आ- आ-
सिटीसाठी किंवा जिल्ह्यासाठी असं काही वेगळं आज तुमच्या बैठकीत समोर आलंय का, किंवा कुठला महत्वाचा प्रश्न आहे तो तुम्ही?
असे बरेचसे विषय आलेले आहेत आणि त्यांना तिथल्या तिथे जिथे मला मी घेऊ शकत होतो तिथे मी निर्णय दिलेले आहेत.
साहेब, आज जशी आपण इथे आढावा बैठक घेतली, औरंगाबादमध्ये उपमुख्यमंत्र्यांनी बैठक घेतली आणि वॉटर ग्रीडचा जो प्रश्न आहे त्याबाबत पुनर्विचार करावा लागेल असं त्यांनी म्हटलेलं आहे.
ठीक आहे, ठीक आहे ना. एकूणच ह्या सगळ्या गोष्टीचा जिथे जिथे जे करता येणे शक्य ते आम्ही ताबडतोब करतो आहोत आणि जिथे ज्या योजनांमध्ये काही सुधारण्याची गरज आहे त्या सुधारून आम्ही जनतेसाठी करतो आहोत.
अरे ढकलू नका हो, ढकलू नका.
तर एकूणच आपण पाहिलं, आज दुपारी दीड वाजता साधारण नाशिक जिल्ह्यामध्ये या ठिकाणी मुख्यमंत्र्यांचं त्या ठिकाणी आगमन झालं आणि आज नाशिक जिल्ह्याच्या दौऱ्यावरती मुख्यमंत्री आहेत आणि एकूण सात जिल्ह्यांबाबत या आढावा बैठकांमध्ये चर्चा झालेली आहे आणि जे प्रलंबित प्रश्न आहेत ते मार्गी लावण्याचं आम्ही काम करू आणि त्या संदर्भात जो विचार विनिमय आहे त्या संदर्भातच या आढावा बैठका होता असं अशी प्रतिक्रिया माध्यमांना यावेळी बोलताना मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांनी दिली आहे.